सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने nashik रोड येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त देखावा उभारण्यात आला असून त्याचे लोकार्पण सोहळा गुरुवारी झाला. समितीच्या वतीने दरवर्षी भव्य दिव्य देखावा सादर करण्यात येतो. याही वर्षी देखावा उभारण्यात आला आहे. क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून या देखाव्याचे गुरुवारी लोकार्पण झाले. दरम्यान 4 दिवस मनोरंजनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 15 एप्रिलला सायंकाळी 7ला चंद्रकांत शिंदे यांचा स्वर प्रल्हादाचे हा कार्यक्रम होणार आहे. 16 एप्रिलला सायंकाळी 7ला भीमतारा हा बुद्ध व भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. 17 एप्रिलला सायंकाळी 7ला अजय देहाडे आणि डॉक्टर गणेश चंदन शिवे यांचा शायरी जलसा हा कार्यक्रम होणार आहे. 18 एप्रिलला महाराष्ट्राची लावणीधारा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती nashik रोड शहराच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं त्यांनी ज्यांना गुरुस्थानी मानलं ते या देशाचे पहिले मुख्याध्यापक तथा शिक्षक, राष्ट्रपिता, थोर समाजसेवक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 197व्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी समितीच्या माध्यमातून ऐतिहासिक जयंतीचा जो देखावा उभा केला त्या देखाव्याचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. हा देखावा आजपासनं सर्व आंबेडकरी समाजातील धम्म उपासक, धम्म उपासिका, nashik रोड शहरवासियांसाठी आजपासून दर्शनासाठी खुला केलेला आहे. आणि गुरु शिष्याची परंपरा म्हणून महामानवांनी राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं, गुरुस्थानी ठेवलं, तीच परंपरा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वप्रथम या ठिकाणी समितीच्या माध्यमातून आज दोन्ही महामानवांना मानवंदना म्हणून 18 तास अभ्यास अभियानाला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी 5 वाजल्यापासून nashik रोड शहरातील सर्व बौद्ध विहार, ग्रंथालय आणि वाचनालय या ठिकाणी या अभ्यास अभियानाला सुरुवात झालेली आहे. आणि या पहिल्याच प्रयत्नामध्ये या अभियानामध्ये 350 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहभाग नोंदवला. त्या सर्व विद्यार्थ्यांचं संध्याकाळी गौरवपत्र देऊन त्यांचा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी सन्मान होईल. सालाबादाप्रमाणे याही वर्षी महामानवाची 133वी जयंती मोठ्या आनंदात, उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीने साजरी करण्याचा समितीचा मानस आहे. त्याच्याच अनुषंगाने 14 एप्रिलला महामानवास महावंदना दिल्यानंतर, मानवंदना दिल्यानंतर सायंकाळी 6 वाजता सर्वप्रथम 51 ढोल ताशांची संगीतमय मानवंदना समितीच्या वतीनं सर्वप्रथम आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यानंतर 101 तोफांची सलामी महामानवा 14 एप्रिलच्या दिवशी 133व्या जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर या जयंती उत्सवामध्ये जे प्रबोधनात्मक चित्रात सहभागी होणार आहे, मला आपल्या सर्वांना सांगण्यात विशेष आनंद होतोय की nashik पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून आदरणीय पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक साहेब यांच्या आदेशान्वये या भीम जयंतीच्या भीम जल्लोषामध्ये जे चित्ररथ सहभागी होणार आहेत त्या प्रबोधनात्मक चित्ररथांना प्रथम, द्वितीय, तृतीय आणि प्रबोधन आपल्या जे उत्तेजनार्थ बक्षीस पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून आदरणीय आयुक्तांच्या माध्यमातून या ठिकाणी दिलं जाणार आहे. याची सर्व भीम सैनिकांनी आणि सर्व मंडळांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. दिनांक 15/4/2024 रोजी या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक प्रल्हादजी शिंदे यांचे चिरंजीव चंद्रकांत प्रल्हाद शिंदे यांचा स्वर प्रल्हाद हा बुद्ध व भीम गीतनाचा कार्यक्रम या ठिकाणी समितीच्या माध्यमातून सायंकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक 16/4/2024 रोजी सायंकाळी 7 वाजता संभाजीनगर येथील भीमकन्या गुणगुण रणयेवले यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक 17/4/2024 रोजी अजयजी देहाडे आणि प्राध्यापक डॉक्टर गणेशजी चंदन शिवे यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि समितीच्या माध्यमातून दिनांक 18 रोजी एक समारोपाचा कार्यक्रम महाराष्ट्राची लावणी धारा हा लावण्यांचा परंपरागत कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमामध्ये या जयंतीमध्ये सहभाग नोंदवताना सर्व भीम सैनिकांना समितीच्या वतीनं आवाहन करतो, एक कार्यकर्ता एक संयोजक या नात्यानं, की या वर्षी आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. आपण महामानवांचे अनुयायी आहोत आणि आदर्श आचारसंहितेचं पालन करून या जयंतीच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याची आपली जबाबदारी आहे.
ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचा संयोजक म्हणून तमाम भीम सैनिकांना, भीम अनुयायांना आवाहन करतो का सालाबादप्रमाणे ही जयंती मोठ्या उत्सवात आणि जल्लोषात साजरी होणार आहे. तर सर्वांनी शिस्तीचं पालन करून आचारसंहितेचा निबंध राखून सर्वांनी ही जयंतीला आम्हाला चांगला पाठिंबा द्यावा ही सर्वांना विनंती करतो.
यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने उभारलेला जो काही देखावा आहे तो गुरु शिष्याची परंपरा राखण्यासाठी आज महात्मा फुले यांच्या 197व्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेलं आहे. गेल्या 50-60 वर्षाची जी परंपरा आहे या nashik रोड जयंती उत्सव समितीची, अनेक कार्यकर्ते 2-3 महिने कष्ट करून या जयंतीला कसं चांगलं स्वरूप आणता येईल यासाठी प्रयत्न करता, दिवस रात्र समाजाच्या अनेक घटकाकडे जाऊन आणि समाज एकत्रित करण्यासाठी एक काम करतात. आम्ही तर या ठिकाणी निक्षूनपणे सांगू की या ठिकाणी सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे लोक या जयंती उत्सवामध्ये कसे सहभागी होतील यासाठी सातत्याने या nashik रोडमध्ये प्रयत्न असतो. आपण संपूर्ण nashik जिल्ह्यामध्ये जरी पाहणी केली तर तुम्हाला असा nashik रोड पॅटर्न हा कुठे सापडणार नाही. nashik रोडमध्ये विविध पक्षाचे, आम्ही जरी वेगवेगळ्या पक्षाचा असेल परंतु ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायची असेल तर आम्ही पक्षाचे जोडे बाजूला ठेवून फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी एक दिलाने या ठिकाणी काम करत असतो आणि त्याचाच प्रत्यय आज या ठिकाणी आलेला आहे.
महात्मा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.